हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज ना मी मोदक बनवत आहे. इथं आमच्या इथं आर्मी कॅम्पमध्ये गणपती बाप्पाचं मंडळ आहे, तर तिथं मला आज मोदक घेऊन जायचे होते. तर मराठी ताई आल्या होत्या मदतीसाठी, कारण हे मोदक वगैरे बनवायचं आहे ना, तर थोडं टाईम लागतं, असं काही नाही की म्हणजे एकट्यानं होईल. तर त्या ताई म्हटल्या माझे पण बनवायचे आहेत, तुम्ही मला मदत करू लागायला या, मी तुम्हाला मदत करायला लागा येतो. असं आम्ही दोघी मिळून छान आता इथं चाललंय आमचं मोदक बनवायचं. आणि ते ताईंचं बाळ आहे ना, ते आम्हाला परेशान करत होतं, त्याला थोडंसं फ्रूट वगैरे दिलं खाण्यासाठी आणि त्याला टी व्ही लावून दिली होती आतमध्ये, तो निवांत टी व्ही बघतोय. अर्णव, कृणाल आणि ह्यांची मुलगी मिठी ह्या सगळेजण स्कूलला गेले आहेत, त्यामुळे छान आता इथं आमचं चाललंय बघा मोदक वगैरे बनवायचे. आणि त्याचं सारण वगैरे ना मी रात्रीच बनवलं होतं, त्याचा काही व्हिडिओ बनवला नाही, कारण रात्री ना खूप वेळानं बनवलं, सगळं घरातलं आवरली कामं वगैरे, स्वयंपाक झाला, सगळं झालं. नंतर आरामात ते खोबरं वगैरे खिसून मी सगळं स्टफिंग बनवून ठेवलं होतं. आणि चला आता चाललंय बघा आमचं इथं मस्त असे मोदक बनवायचे. चला तर आजच्या व्हिडिओला करूया सुरुवात आणि बघूया आजचं रुटीन कसं कसं आहे, काय काय आहे. चला तर मग छान मोदक पण बनवायचे चालू आहेत आणि खूप अशा गप्पा पण मारल्या. आणि आम्हाला आज ना खूपच टाईम मिळाला गप्पा वगैरे मारायला. आणि असं म्हणजे आपलं चालूच राहतं काही ना काहीतरी, त्यांच्या लहानपणीच्या आठवणी काही ना काहीतरी त्या सांगत असतात. गणपतीचं वगैरे, आता गौरी वगैरे ना त्यांच्या इकडं गौरी वगैरे नसतात, आमच्या इकडं आहेत. तर मी सांगत होतो असं असतं हे ते. गौरीचं पण भरपूर असा कार्यक्रम असतो, दोन तीन दिवस गौरी येतात. पहिल्या दिवशी भाजी भाकरी बनवतात, दुसऱ्या दिवशी पुरणपोळी बनवतात, तिसऱ्या दिवशी दही धपाटी वडी असा नैवेद्य असतो. ह्या सगळ्या गोष्टी मी सांगत होतो. आणि कसं महाराष्ट्र एका राज्यामध्ये आहे, पण ना प्रत्येक जिल्ह्यात वेगवेगळ्या प्रकारे केला जातो साज म्हणजे सण साजरा कोणताही असो, थोडंफार तरी फरक असतोच. तर त्या त्यांच्या इकडलं मला सांगत होत्या, मी आमच्या इकडलं त्यांना सांगत होतो. छान अशा गप्पा चालल्या होत्या. चला आता आमचं चालले मोदक वगैरे बनवायचं.
आपले मोदक बनवून झाले होते. त्या ताई म्हटल्या तळून घ्या, नाहीतर ना थोडं म्हणजे थोडेसे कडक झाले ना जास्त चांगले फुगत नाहीत. तर आता इथं बघा, इथून पण माझ्या गप्पा चालूच आहेत ताईंच्या सोबत. ताई बाहेर ना मोदक वगैरे बनवत होत्या आणि मी इथं मोदक तळून घेत आहे. आणि आमच्या बिल्डिंगमधल्या त्या दुसऱ्या दिदी आहेत ना एम पीच्या, त्या दिदी आता आल्या होत्या इथं मोदक वगैरे बनवण्यासाठी. तर त्या दोघींचं चाललं होतं आता. तर आणि मी म्हटलं चला तोपर्यंत मी तळून घेतो, म्हणजे लवकर लवकर होईल. त्याच्यानंतर मला कृणालला आणायला स्कूलमध्ये पण जायचं आहे, त्याचं पण टायमिंग जवळ होत आहे. आणि त्या ताईंची मुलगी पण आहे, ती पण कुणालच्या स्कूलमध्येच आहे. तर त्या दोघांना पण आणायला जायचं आहे. चला बघूया आता तोपर्यंत होते की नाही, का आपल्याला किती वेळ लागेल. आणि तरी मला वाटतं आम्ही ना एक शंभरभर तरी मोदक बनवले होते. थोडेफार मी आमच्या बिल्डिंगमध्ये असं सर्वांना थोडे थोडे वाटले, तिथं प्रसादाला पण नेले आणि आपल्या गणपती बाप्पाला पण प्रसादाला ठेवले. फौजीने युनिटमध्ये थोडे नेले, अर्णवने स्कूलमध्ये थोडे नेले, कृणालने थोडे स्कूलमध्ये नेले. असे करून मी सर्वांना प्रसाद म्हणून मोदक वाटले होते. कारण आता आपल्या घरी गणपती बाप्पा आले आहे तर दुसरं काय बनवायचं, मोदक तर मेन आहे. आणि सर्वांना मोदक वगैरे दिलं तर ते आपोआपच म्हणतात गणपती बाप्पा आहेत का तुमच्या घरी, तर छान वाटतं. चला आता तळून वगैरे घेतो. माझं सरबत बनवायचं चाललं होतं. त्या ताईंना म्हणतो तुम्ही चहा वगैरे करतो, तर त्या नको म्हटल्या आणि ऊन पण बाहेर खूपच होतं. तर चला म्हटलं चहा नको म्हणताय तर थोडाफार सरबत बनवूया. आणि आता इथं चाललंय बघा, साखर संपली होती लहान डब्यातली, तर आता मोठ्या डब्यामध्ये मी स्टोअर करून ठेवली आहे, त्यातलीच आता साखर वगैरे घेत आहे. चला आता मस्त सरबत बनवते, एकदम थंडगार, त्यांना सर्वांना देते. आणि इथं टाईम बघायचं चाललं होतं, कुणालचा टाईम पण जवळ आला आहे. आणि आज सकाळी ना केस धुतले पण केस विंचरायलाच वेळ नव्हता, कारण असं काही बनवायचं असलं की वाटतं लवकर लवकर आवरावं आणि ते बनवायला घ्यावं, कारण लवकर व्हावं. चला आता मी थोडा यांना सरबत वगैरे देते, त्या मग नंतर माझे केस वगैरे विंचरते आणि मग कृणालला घेऊन येते स्कूल.
थोडेफार मोदक बनवून झाल्यात, अजून थोडंफार शिल्लक आहे, पण आता ना मुलांना आणायचं टाईम झाले सर्वांचंच. चला तर जाऊन घेऊया, कुणाला पण घेऊन यायचं आहे. आणि बाहेर ना हलका हलकंच ऊन आहे, जास्त काही ऊन नाही. चला तर पटपट जाऊया, पाच मिनटं लेटच झाले. त्याला थोडंसं ना थंड पाणी घेऊन जायचं आहे, कारण रोज म्हणतो मामा पाणी घेऊन या. चला. आणि आता ना कुणाला स्कूलमधून घेऊन आले, त्याच्यानंतर थोडंसं सारण राहिलेलं, त्याचं ना गव्हाच्या पिठाचे हे मोदक बनवल्यात, कारण थोडंसं सारण राहिलं तर मी म्हटलं ते तसंच राहून जाईल, परत त्याचा उपयोगच होत नाही. आणि हे बघा मैद्याचे मोदक बनवून झाले आहेत आपले, एवढा डब्बा भरलाय. आणि ते आहेत ते आपल्या गव्हाच्या पिठाचे आहेत, आपल्या घरच्या गणपतीला पण होऊन जातील. चला आता बाहेर ना पाऊस पण यायला लागलाय, मला कपडे घेऊन यायचे आहेत, अजून मला चपाती बनवायची आहे, भाजी वगैरे बनवल्या, खूपच धावपळ आहे आज. आणि आता इथं तेल थोडंसं गरम करायला ठेवलंय, कारण स्कूलला जाताना ना मी गॅस बंद करून गेली, तेल थोडं गरम होईल तोपर्यंत मी कपडे घेऊन येते. चला तर. आणि या जम्मूमध्ये ना कधी वातावरण बदल काहीच सांगू शकत नाही. सकाळी एवढं कडक ऊन होतं, वाटलं पण नव्हतं पाऊस येईल, आणि एकदम आता वातावरण चेंज झालं होतं. बाहेर खूप असा वारा सुटला होता, ढग एकदम काळवंडून आलं होतं, असं वाटत होतं किती पाऊस येईल. बघा किती ढग एकदम काळवंडून झाले आणि पाऊस आता खूपच येणार. चला आता पटपट कपडे वगैरे घेऊन जातो, वाऱ्यानं ना कपडे इकडे तिकडे पडले होते. चला आता मुलं पण आहेत घरात, कपडे वगैरे घेतली, चला घरी जाऊया. आता इथं ना ही मैद्याचे मोदक बनवल्यात आणि थोडेसे सारण राहिले, त्यामुळे गव्हाच्या पिठाचे पण हे मोदक बनवल्यात. तर अशा प्रकारे बघा आज मी मोदक बनवल्यात, तर कसे वाटले नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि मैत्रिणींना खूप हेल्प केली मला, त्यामुळेच एवढं सगळं म्हणजे झालं मला बनवायचं. चला आता इथं मला चपाती बनवायची आहे, फौजी येतीलच. हे सगळं आता थोडंसं ना म्हणजे लगेच पॅक नाही करणार, ढक्कन नाही लावणार, थोडा वेळ असंच ठेवतो. हो. आणि आता ना घरातलं थोडंफार आवरलंय, आमचं सर्वांचं जेवण झालं. आणि आता साडेतीन वाजल्यात, अर्णव आला तीन वाजता, अर्णवला पण जेवायला वगैरे दिलं. आणि माझ्या मैत्रिणी आहेत ना मराठीत आहे, त्यांनी पण आज मोदक बनवत आहेत. तर चला त्यांना पण थोडीशी हेल्प करून येतो, कारण त्यांचं पण छोटं बाळ आहे, तर त्यांना परेशान करते. चला तर जाऊया, थोडंफार बनवून येऊया. आणि चला आता इथं मी त्या मराठी ताईंच्या घरी आले होते आणि ताईंनी ना अगोदरच सुरू केलं होतं बनाय बनवायला, थोडेफार बनले होते, तर त्या म्हटल्या मी तळून घेतो. म्हटलं चला काही हरकत नाही, तोपर्यंत मी बाकीचे आहेत ना मोदक भरून वगैरे देईन ताईंना. आणि इथं ना त्यांचं बाळ दिसत नसेल, बाळ झोपलं होतं त्यांचं, त्यामुळं खूप शांती होती. आणि आम्ही पटपट मोदक बनवून घेतले. आणि ताईंचे ना थोडेसेच होते, जास्त काही नव्हते. त्यांनी ओल्या खोबऱ्याचे नार म्हणजे मोदक बनवले होते आणि ओल्या खोबऱ्याचे एवढे जास्त होत नाही, थोडेफार होतात आणि लवकरच झाले त्यांचे. चला तर आता पटपट त्यांचे मोदक वगैरे बनवून देऊया, त्याच्यानंतर मी पण जाईन घरात, मला पण बाकीचं घरातलं आवरायचं आहे. चला मग.
अर्णव दार उघड. आणि आता ना डायरेक्ट संध्याकाळची वेळ आहे. संध्याकाळची आपल्या गणपती बाप्पाची आरती चालू झाली आणि लाईट पण गेली होती. जसा जमल तसा व्हिडिओ घेतला. आणि आज आम्ही तिथं मोठ्या मंडळामध्ये पण जाणार आहे गणपती बाप्पाच्या आरतीसाठी. तर चला म्हटलं घरातली आरती करून घेऊया. आज फौजी पण होते घरी आरतीसाठी. चला तर आता गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
माझे माऊली ये. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. हे हो विठ्ठले माझे माऊली ये.
आणि आता आम्ही निघालो होतो. मंडळाचा गणपती आहे ना तिकडं आमच्या कॅन्टमध्ये आहे. थोडंसं लांब आहे पण काही हरकत नाही, चला आपण जाऊया. घरातल्या गणपती बाप्पाची आरती वगैरे झाली आणि तिकडे चाललो होतो. आणि तिथं ना सात सव्वा सातला आरती होते, तर आम्ही आज थोडं लवकरच निघालो. चला तर जाऊया. आणि आम्ही प्रसादाला मोदक वगैरे पण घेतले होते. आणि आजच गणपती बाप्पाचा लास्ट दिवस आहे. उद्या गणपती बाप्पाचं विसर्जन करणार आहेत मंडळाच्या. तर चला म्हटलं आज आपण पक्का जायचंच. आणि आम्ही पटपट सगळी कामं वगैरे आवरली. घरात लहान मुलं असली ना खूप गडबड होते, तर पटपट आवरून निघालो. आणि आता बघा आम्ही निघालो होतो तर इथं हा सुवर, इथं ना सुवर दिवसा पण असतात, काही म्हणजे एवढं त्यांना ही भीतीच नाही वाटत. जिथं बघेल तिथं ना दिसतात. थोडाफार अंधार पडला की लगेचच बाहेर येतात ते. आणि आता इथं आम्ही निघालो आहे. अंधार ह म्हणजे हलका हलका पडत आहे. काल गेलो होतो तेव्हा आम्हाला जास्त वेळ झालता, पण आज असं काही नाही. आज आम्ही एकदम टायमामध्ये निघालो आहे. चला तर तुम्ही पण आमच्यासोबत आणि चला मग. आणि इथं ना सर्वजण भजन कीर्तन गाणी वगैरे म्हणत होते, एकदम छान वाटत होतं. चला तर मग.
और लाडू देव नरेश छप्पन भोगे गुरु हमारे ब्रह्मा विष्णु हे शारदा कोई मैं तो सुमिरूं देव।
आणि त्याच्यानंतर आम्ही इथं सर्वजण मराठी आहे आणि आम्ही पण आपल्या गणपतीसाठी आपल्या मराठीमध्ये काहीतरी चार लाईनी बोलल्या होत्या. चला पाहूया.
म्हणती मुखाने मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. दहा दिवस दहा दिवसाने घरात आपल्या निघती बाप्पा जावया. दहा दिवसांनी घरात आपल्या.
पावस लवलाई जय जय.
आणि आता इथं गणपती बाप्पाची आरती सुरू झाली होती. चला तर आता आत- आपण आरती वगैरे करूया आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye. जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.